ध्यान धारणा जप तप अवघा, निष्फळ झाला व्याप, निष्फळ झाला व्याप, तुझ विण कोण हरिल संताप, कोण हरिल मम पाप, तुझ विण कोण हरिल संताप.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून प्रेषितांची कृत्ये अध्याय चार व वचन बारामध्ये असे लिहिले आहे, आणि तारण दुसऱ्या कोणाकडून नाही, कारण जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे कोणतेही नाव आकाशाखाली मनुष्यांमध्ये दिलेले नाही. जगाच्या उत्पत्तीपासून देवाने मानवाची निर्मिती केली व त्या मानवाने पाप केल्यामुळे आतापर्यंतचे जितकेही मनुष्य जन्म घेतात ते सर्व जन्मतःच पापी असतात व त्यामुळे मरण त्यांच्यावर राज्य करते व कोणताही पापी मानव स्वतःबद्दल व इतरांबद्दल पापाची खंडणी भरून देऊ शकत नाही. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त जो देव होता व आहे तो मानव होऊन कुमारी मरियाच्या पोटी देवाच्या सामर्थ्याने व पवित्र आत्म्याच्याद्वारे त्याने मानव होऊन जन्म घेतला. जरी तो मानव होऊन या जगात आला तरी त्याने पाप केले नाही. सर्व मानवजातीच्या पापासाठी त्याने स्वतःचे निर्दोष निष्कलंक असे रक्त मानवाच्या पापाबद्दल वधस्तंभावर दिले. त्याने स्वतःचा प्राण मनुष्याच्या पापांसाठी दिला. देवाला त्याने स्वतःचे रक्त व प्राण अर्पण केला. देव त्याच्या या अर्पणाच्या द्वारे संतुष्ट झाला. म्हणूनच जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून म्हणेल, देवा मी कबूल करतो की मी पापी आहे, प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी वधस्तंभावर मरण पावला, तू त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व त्याला प्रभू म्हणून अधिकार दिला व त्याला प्रभू म्हणून माझ्या अंतःकरणात स्वीकारतो. असे केल्याने तुम्ही तारण पावाल व नरकाग्नीपासून तुमचा बचाव होईल व तुम्हाला सार्वकालिक जीवन मिळेल. देव करो स्वर्गातील तारणासाठी कोणत्याही मनुष्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवावा.
हरिल मम पाप, तुझ विण कोण हरिल संताप, कोण हरिल मम पाप, तुझ विण कोण हरिल संताप.